आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. दोन दशकापूर्वीचे चोरी गेलेले सोने मूळ मालकांना दिले भेट. संक्रांतीच्याच मुहूर्तावर कोतवाली पोलिसांकडून तक्रारदारांना अनोखा सुखद धक्का. कोतवाली पोलिसांचे समाजोपयोगी कारनामे ऐकून तुम्हालाही खरोखरच सुखद धक्का बसेल. आजच्या जमान्यात कुणी कुणावर सहजपणे विश्वास ठेवायला तयार नाही, पण कोतवालीच्या पोलीस दादांनी मनाधान्यातून गेलेले हवे हवेसे वाटणारे मौल्यवान दागिने तब्बल दोन दशके उलटून गेल्यानंतरही पुन्हा मूळ मालकांना देत सर्वसामान्यांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Chandrashekhar Yadav, police head constable Tanveer Shaikh, police head constable Deepak Sable व महिला पोलीस शिपाई जयश्री सुद्रिक आदींनी केली आहे. दक्षिण विभागीय संपादक संजय सावंत, ॲक्टिव्ह मराठी न्यूज, अहमदनगर.
कारण आपलं महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट, त्यातली त्यात नगर डिपार्टमेंटनी माझ्या आईचं सोनं गेलं होतं, ते आज तेवीस नऊला म्हणजे आठव्या महिन्यात मला ते निकालाचं मला मिळालं, सांगितलं त्यांनी. म्हणजे किती अलर्ट आहे, गेलेलं परत मिळतं याचं महत्त्व आहे. खरंच पोलीस डिपार्टमेंटचे फार फार आभारी आहे.
बारामध्ये रस्त्यानी ओढून नेली होती. मी रडत रडत निघाले तिथून. पोरांनी ऐकलं नाही, मला आणलं इथं. मी म्हणलं नको, मला काहीच करायचं नाही. पण पोरं म्हणले नाही चल. त्यांच्या इथे आले. आज सगळ्यांना धन्यवाद.
किती वर्षानंतर भेटली? किती वर्ष?
दोन हजार बारामध्ये गेलेली, आज दोन हजार चोवीस मध्ये मिळाली.
समाधान वाटतंय की नाही?
फार फार समाधान सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद त्याबद्दल.
Okay okay. Bureau report, active Marathi news, Ahmednagar.